नमस्कार मंडळी, Simply Pavanच्या अजून एका ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी आलो आहे नव्याने ओपन झालेल्या aqua लाईनचा एक्सप्लोअर करण्यासाठी. तुम्हाला माहितीच आहे aqua line ही परवा दिवशी ही लॉन्च आपल्याकडे इनॉग्रेट केलं होते आपल्या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी. तर आता ही aqua line आहे कशी ते आता एकदा आपण पाहूया. तर साधारणतः 33.5 किलोमीटर म्हणजे 33.5 किलोमीटरची ही aqua line आहे. सोबतच 37,000 करोडचा हिला एक खर्च आलेला आहे. तर पहिला हिचा एक टप्पा यांनी ओपन केला होता आरे कॉलनीपासून वरळीपर्यंत. तर आता ह्यांनी एक पूर्ण aqua line ओपन केलेली आहे, ती आहे कफ परेडपासून पुढे आपल्या आरे कॉलनीपर्यंत. आता आपण जाऊया आतमध्ये आणि एकदा पाहूया. तर मी आज प्रवास करणार आहे साधारणतः कफ परेडपासून पहिला CST, CSTवरनं पुढे मी सिद्धिविनायक असा काही प्रवास करणार आहे. तर मी तुम्हाला दाखवतो आतमध्ये कसं आहे. तर हे आहे BMCचं मुख्यालय आणि हा आहे CST station समोर, आणि समोरच आहे aqua लाईनचा मेन एंट्री गेट. मित्रांनो, ह्याच्यापेक्षाही खाली म्हणजे अजूनही अंडरग्राऊंड जो आहे. आता पहिले आपल्याला तिकीट काढायचे, तर आपण पहिले जाऊया तिकीट काढायला. तर ह्याच्यापेक्षाही खाली येत आहे एक्सेलेटरने आपण जातोय खाली आणि तिकडे जाऊन तिकीट काढूया. तिकीट काढून मग आपण पुढे जाऊया. बघू शकता तर अतिशय उत्तम असे हे मॅनेजमेंट करण्यात आलेलं आहे. ॲक्च्युली पूर्णतः जी मेट्रो आहे पूर्णतः अंडरग्राऊंड आहे आणि खाली आहे संपूर्ण वातानुकूलित हे अंडरग्राऊंड सिस्टम करून ठेवलेलं आहे. कारण की खाली जरी तुम्ही मला वाटतं जमिनीच्या जवळजवळ 20 ते 30 फूट खाली आपण आता आहोत. वरती आहे जमीन, म्हणजे CSTचा पूर्ण परिसर आहे वरती, त्याच्यात 30 फूट आपण खाली आहे. तर खालच्या साईडला आहे पूर्णतः वातानुकूलित त्यांनी प्रवेश केलेला आहे. तर आता आपल्याला तिकीट काढायचे, तिकीट काढून आपण पुढचा प्रवास करूया. तर मित्रांनो, मी घेतलं आहे हे कफ परेडचं तिकीट. आता CSTपासून कफ परेडपर्यंत जाण्यासाठी आहे 20. आता ही मित्रांनो हे 8 कोचची जवळजवळ ही मेट्रो आहे आणि हे आहे ॲक्च्युली हे तुमचा स्टॉपिंग पॉईंट आहे. तर ह्याच्या पाठीच तुम्हाला थांबायला लागेल. ॲक्च्युली काच तेव्हा ओपन होतं जेव्हा आपली मेट्रोचे जेव्हा डोअर ओपन होतील तेव्हा ह्या काच ओपन होतात. तर आता पलीकडे जी येईल आपली ट्रेन ती ॲक्च्युली आता आहे जवळजवळ 6 मिनटं 5 मिनटानंतर येणार आहे. तर हे काच तेव्हाच ओपन होतील जेव्हा मेट्रोचे दरवाजे ओपन होतील. म्हणजे सिक्युरिटीचा यांनी पूर्णतः वापर केलेला आहे, जेणेकरून कोणीही ट्रॅकवर डायरेक्ट जाऊ नये यासाठी.
तर मित्रांनो, मी तर आता एंटर केलेलं आहे या मेट्रोच्या प्रवेशमधून. आता आपल्याला मी दाखवतो. ॲक्च्युली मी इथनं चाललो होतो, CSTवरनं चाललो आहे कफ परेडला. तर आता संपूर्ण ट्रेनचा आतला भाग, त्यानंतर ही संपूर्ण ट्रेन कशा पद्धतीने ट्रॅव्हल करते ते तुम्हाला दाखवतो. ही जी मेट्रो आहे मित्रांनो, मेट्रो aqua line 3 साधारणतः 2017ला याचं काम सुरुवात केली होती आणि आता 2025 म्हणजे जवळजवळ 8 वर्ष या मेट्रोला पूर्ण होण्यासाठी लागलेले आहे. मेट्रो तुम्ही पाहू शकता तर खूपच उत्कृष्ट अशी बनवलेली देखील आहे. खूप बारकाईने या गोष्टी हाताळल्या देखील गेलेल्या आहेत. तर तुम्ही जर पाहाल तर पूर्णतः भूमिगत असल्याकारणाने खूप काही अशा चॅलेंजेस येतात या प्रत्येक गोष्टीला. तर त्या सगळ्या चॅलेंजेसवर यांनी मात करण्यासाठी जवळजवळ 8 वर्ष घेतलेले आहेत आणि खूप असा चांगला प्रोजेक्ट हा बनलेला आहे. हा तुम्ही पाहत असाल तर बाहेरच्या साईडला तुम्हाला जास्त करून काही दिसणार नाही, कारण की संपूर्ण जी मेट्रो आहे अंडरग्राऊंड आहे. तर आता दुपारचे वाजले जवळजवळ 1. तर लोकांचे देखील प्रतिसाद तुम्ही ते बघू शकता. लोकांनी देखील अतिशय चांगला असा प्रतिसाद दिलेला आहे या लाईनला. तर ॲक्च्युली जवळजवळ 8 कोच आहेत या ट्रेनचे आणि 8 कोच नंतर ही आता सध्या चालले टुवर्ड्स कफ परेडला. मी देखील चाललो टुवर्ड्स कफ परेडला. तिकडनं मी जाणार आहे परत सिद्धिविनायकला. तर आपण आज पाहूया की या ट्रेनचा प्रवास कसा करता येईल. मित्रांनो, साधारणतः या ज्या मेट्रोचे मेट्रो aqua line 3 याचे जे स्टेशन आहे साधारणतः 27 स्टेशन आहे आणि 27 स्टेशनातले जवळजवळ 26 स्टेशन हे सगळे अंडरग्राऊंड आहेत. म्हणजे तुम्ही पाहू शकता हे आरेपासून हा फक्त आरे जेवेलियर आहे तो फक्त वरती आहे म्हणजे स्टेशन, आणि बाकी जे सर्व स्टेशन आहेत ते सगळे संपूर्ण अंडरग्राऊंड आहेत. तर ही जे प्रोजेक्ट आहे हा प्रोजेक्ट अतिशय उत्कृष्ट असा केलेला आहे आपल्या राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून. मित्रांनो, माझं डेस्टिनेशन तर आलेलं आहे. तर मी आता उतरलो कफ परेडला. तर एकदा कफ परेडच्या बाहेरच्या साईडला जाऊन येऊया, थोडंसं कफ परेडचा एरिया पण फिरूया, त्यानंतर पुन्हा येऊया आणि इकडनं मी जाणार आहे सिद्धिविनायकला. तर हे देखील आपण जाणार आहे अंडरग्राऊंड ॲक्वा लाईनच्याच मेट्रोने. तर आज आपल्याला पूर्णतः ही मेट्रो एक्सप्लोअर करायची आहे. तर तुम्हाला मी दाखवतोय की या मेट्रो लाईनचा प्रोजेक्ट कसा आहे, कशा पद्धतीने ही मेट्रो लाईन बनवलेली आहे. CSTपासून कफ परेडचा साधारणतः 4 स्टेशनचा हा माझा प्रवास होता. बरोबर 10 मिनिटाचा प्रवास झालेला आहे. ॲक्च्युली पूर्णतः वातानुकूलित असल्यामुळे प्रवासाला कुठल्याही प्रकारचा अशी म्हणजे व्यत्यय किंवा बाधा बोलू शकत नाही. छान असा प्रवास झाला माझा. तर आता इकडनं मी सध्या कफ परेडला बाहेर पडतोय. बाहेर पडून थोडंसं तिकडचं थोडं आपण एरिया एक्सप्लोअर करूया, नंतर पुन्हा येऊया आणि जाऊया. मित्रांनो, मी काढले सिद्धिविनायकपर्यंतची तिकीट. आता ही तिकीट आहे 50 रुपये. ॲक्च्युली प्राईस त्या हिशोबाने बरोबरच आहे, काही जास्त कॉस्टली पण नाही म्हणू शकत त्यांना. सध्या मला वाटतं हे इनिशिएट पिरियड आहे म्हणून एवढी प्राईस असू शकते, पुन्हा प्राईस देखील वाढू देखील शकते. तर आपल्या मित्रांनो, मी चाललो आता सिद्धिविनायकला. तर कफ परेडपासून सिद्धिविनायकचा हा जो स्टॉप आहे तो साधारण 14वा स्टॉप आहे. म्हणजे 14वा स्टॉप म्हणजे जवळजवळ इकडनं तुम्हाला या मेट्रोने जर तुम्ही कफ परेडपासून सिद्धिविनायकला जात असाल तर साधारणतः तुम्हाला कमीत कमी लागतील 15 मिनटं, कारण की 14वा स्टॉप आहे. ॲक्च्युली मेट्रोने ही मेट्रो आहे, मेट्रो पूर्णतः भूमिगत आहे.
तर मित्रांनो,
तर साधारणतः या मेट्रोमध्ये तुम्हाला नेटवर्क भेटणार नाही आहे. तर नेटवर्कची मारामार आहे, कारण की तुम्ही जवळजवळ जमिनीच्या 30 फूट खाली असणार आहात, तर तुम्हाला इथं नेटवर्क भेटणं खूपच मुश्किल आहे. तर साधारणतः जेव्हा पण तुम्ही या ट्रेनमध्ये याल, जर तुम्हाला वायफाय जर भेटला या ट्रेनचा, तर वायफायच्या अनुषंगाने तुम्ही इथं तुमची सर्फिंग वगैरे करू शकता. अन्यथा तुम्हाला काहीतरी डाउनलोड करूनच इथं बसावं लागेल. मूवी वगैरे डाउनलोड करून आणा आणि मग इथं बसून आरामात बघा आणि या ट्रेनची मजा घ्या. नाहीतर मग मोबाईल जवळजवळ इथं नाहीच्या बराबरच चालतो, कारण की पूर्णतः मेट्रोमध्ये कुठेही तुम्हाला नेटवर्क मिळणार नाही. तर मित्रांनो, आता मी चाललो आहे बाहेर, म्हणजेच आता मी सिद्धिविनायक मेट्रो स्टेशनला उतरलो. आता चाललो आहे मी सिद्धिविनायक मंदिराजवळ आणि इकडनंच मी जाईन दादर स्टेशन, तिकडनं जाईन मी कुर्ला, कुर्ल्यानंतर मानखुर्द. तसा प्रवास करत करतच मी जाईल. आता पूर्णतः कफ परेडपासून सिद्धिविनायकपर्यंतचा प्रवास केलेला आहे underground Mumbai metro number 3 aqua line खूपच सुखकर असा हा प्रवास होता, वातानुकूलित असा प्रवास होता.
मी घरी.
छान वाटलं या ट्रेनमध्ये. नक्कीच तुम्ही देखील या मेट्रोला व्हिजिट करा, प्रवास करा आणि मी देखील तुम्हाला या संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला या मेट्रोच्या बाबतीचा. तरी काही राहिलं असेल तर आपण नक्कीच नंतर पुन्हा कधीतरी कवर करू. त्यामुळे तुम्ही आता मी चाललो इकडनं घरी, आता इकडनं मी चाललो दादर स्टेशन, दादर स्टेशनवरनं कुर्ला स्टेशन, कुर्ला स्टेशनवरनं मानखुर्द, तसंच मी आपलं चाललो आहे घरी. तर माझे नक्कीच तुम्ही मित्रांनो, तुम्हाला जर ब्लॉग आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय बाय.